फार्मर कप स्पर्धेच्या निमित्तानं लोहा तालुक्यातील अनेक शेतकरी गटातील सदस्यांनी खूप उत्तमरित्या फार्मर कप स्पर्धेमध्ये काम केलं. त्या गटांचा सन्मान सोहळा लोहा तालुक्यामध्ये शांतिदूत प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आला. सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तालुक्यातील गटांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी तालुक्यातील प्रथम विजेता प्रगती महिला शेतकरी गट, संयुक्त द्वितीय क्रमांक पटकावलेले कृषी क्रांती महिला शेतकरी गट व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महिला शेतकरी गट, उल्लेखनीय कामगिरी करणारे संघर्ष महिला शेतकरी गट, जय किसान महिला शेतकरी गट, हुतात्मा रघुनाथराव हंबर्डे शेतकरी गट, बळीराजा महिला शेतकरी गट, संतोषी माता महिला शेतकरी गट, सर्व गटातील शेतकरी या सन्मान सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी शांतिदूत प्रतिष्ठानच्या सौ प्रणिताताई चिखलीकर यांनी सर्व गटाचे अभिनंदन केले व गटशेतीची चळवळ अधिक मजबूत करण्यासाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी पाणी फाउंडेशनचे विभागीय समन्वयक श्री संतोष शिनगारे सरांनी उपस्थित सर्वांशी संवाद साधलाय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोहा तालुक्यात पाणी फाउंडेशनच्या या चळवळीमध्ये सक्रियपणे काम करणाऱ्या सर्व शेतकरी बंधू व भगिनींचा सन्मान सोहळा ठेवून या गटांना, या गटातील सर्व सदस्यांना प्रेरणा देण्याचं काम शांतिदूत प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आलं. या सन्मान सोहळ्यामुळे गटातील सर्व सदस्यांना पुढील वाटचालीसाठी निश्चितपणे एक बळ मिळालेलं आहे, शुभेच्छा मिळालेल्या आहेत. या गटातील सर्व सदस्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शांतिदूत प्रतिष्ठान यांनी जो सन्मान सोहळा ठेवला होता, शांतिदूत प्रतिष्ठानचे सुद्धा खूप खूप आभार. धन्यवाद.